नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पाटण येथे पालकमंत्री केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी तसेच मित्रांनो नवीन चेहरे आलेत. गटाला काटाकीर लढती झाल्या. आज प पंचम hindkesri sarja मित्रांनो गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारवरून चारवरून पाडला आणि खुल्ला असा गटपास केला होता. सर्जासोबत होता तो बावऱ्या, बावऱ्यासुद्धा जबरदस्त पाडला. त्यानंतर मित्रांनो आज ही गाडी सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरून लागली होती आणि मित्रांनो तीन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली आणि निकाल घेतला तो पंचम हिंदकेसरी सर्जाने आणि त्याच्यासोबत होता तो बावरा आणि बावऱ्या गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. मित्रांनो, खरंच सर्जा वेगाचा शेवट आहे आणि जबरदस्त असा पाळला. त्याला पुन्हा एकदा जशी गटाला साथ दिली बावऱ्याने तशीच सेमीलासुद्धा साथ दिली. बावरासुद्धा टॉपचा आहे आणि मित्रांनो तसेच दशम हिंदकेसरी बकासूरसुद्धा मित्रांनो अ, फायनलसाठी पात्र झाले आहे. तसेच मित्रांनो टिटवीसुद्धा फायनलसाठी पात्र झाले आहे. अ, अ, तर मित्रांनो जेवढे नंदी फायनलला पात्र झाले त्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.